हॅलो, ओळखलास का ग मला? अगं लग्नात भेटलेलो तुझ्या. इथे दोन गल्ल्या सोडून राहते मी. काकूंची जवळची मैत्रीण. येता जाता ओळख होते आमची. मग काय, म्हटलं चला नव्या नवरीला भेटून येऊयात. काय चाललंय काय नाही जरा बघून येऊ. हं? करमतंय ना? <laughs> करमायलाच पाहिजे. मंगळसूत्र दिसत नाही घातलेलं. नवी Navri आहेस, थोडे दिवस तरी घातलंय. अरे अच्छा, घातलंयस का? बरं बरं, सॉरी हा. काय म्हणते? अगं माझे सासू सासरे आहेत मॉडर्न विचारांचे आणि माझ्या मिस्टरांना पण नाही आवडत मी मंगळसूत्र घातलेलं. ते म्हणतात तू अशीच छान दिसते. मग म्हटलं आपलं चला. नाही तुला बोलले म्हणून राग नको मानू हा. मी आपलं तुला संस्कृती शिकवली. काकूंचा माझ्यावर फार विश्वास. काकू म्हणे येता येता या, चार गोष्टी माझ्या सुनेला समजावून सांगा, कसं काय वाटतंय काय नाही. थोड्या मैत्रिणी पायत्रिणी ओळख होत राहते ग, बाकी काय नाही. हं? राग नको मानू मी बोलले त्याचा, मस्करी करत होते. <laughs> ऑफिस नाही ते करमत नसेल ना तुला? नाही आता थोड्या सुट्ट्या पडणारच तुझ्या. आणि सगळं घरातलं शिकून घे. काकूंना सगळं व्यवस्थित लागतं हा. नाही मला सांगितलं होतं त्यांनी येऊन समजाव म्हणून सांगतीये, राग नको मानू हा. आणि व्यवस्थित जरा काकूंची काळजी घे. चहा टाक जरा थोडासा हा. तुम्ही नका घेऊ टेन्शन, मी आहे हो तुमची सख्खी Shejari. तुम्ही काय टेन्शन घेता? ह्या नवीन सुनांना असंच समजवायला लागतं. जरा तुमची भीती घालते तिला, म्हणजे शांत बसेल, जास्त चोंबडा करणार नाही. मला ना चोंबड्या मुली अजिबात आवडत नाही. काय बाई लोकांच्या घरात जायचं आणि आग लावायची. मी आपली शांतच बरी. तुम्ही आपल्या जवळच्या आहात म्हणून सांगितलं हा. अगं बाई आणलास चहा? तेच मी काकूंना सांगत होते बर का, सांभाळून घ्या हिला आणि चांगली नाजूक वगैरे दिसतीये, खा पी पण बाई काम कर. हं? घरात कामच किती असतं बघितलं तर पाच सहा जण तुम्ही इनमिन आणि सगळंच काकूंना अगदी व्यवस्थित लागतं. तेच म्हटलं तुला समजवावं. बाजारात जात होते ना, ये कधीतरी घरी आलीस तर. नाही, तुम्ही जी कॉफी बनवायचा, चहा बनवायचा, त्याची सर हिच्या हाताला नाही. शिकवा जरा. अगं मी यांच्या हातचा चहा आणि कॉफी पिले ना, इतका फ्रेशनेस, म्हणजे मी दिवसभर झोपायचेच नाही. अगदी इतकं मी इतक्या उत्साहाने काम करायचे ना. पण शिकवतील तुला काकू. बाकी मला चोंबडा करायचा नाहीये बरं का, नाही तर म्हणशील काय चोंबडी बाई आहे, मध्ये मध्ये येतीये. तसं काही नाही, राग मानू नको, मस्करी केली ग. चल तुझं काम आवर हा, हळूहळू आवर. काकू तुम्ही शिकवा ना तिला. आणि लग्न ठरवायच्या वेळेस तुम्ही काय तिच्या हातची चव वगैरे बघितली नव्हती काय? अशी पोरगी केलीये. बरं ठीक आहे, तुम्ही शिकवाल. मला काय असं तुमच्या घरात वाद वगैरे लावू द्यायचे नाहीयेत बरं का, पण तरी पण आपलं मी तुमची सख्खी शेजारीने म्हणून सगळं सांगते. असं कोण कोणाला सांगत नाही, बाहेर जाऊन चर्चा करतात सगळेजण, ह्यांची सून अशी, यांची सून तशी. म्हणून मी आपलं सांगितलं बरं का. हं?
<laughs> चला मग येते मी. आणि असू द्या, पाठवा तिला कधीतरी माझ्याकडे गप्पा मारायला. मी सगळ्या गोष्टी तिला समजून सांगेन. लोकांच्या मध्ये पडून नावं ठेवून घेण्यापेक्षा, हो ना. आणि लोक कशी बाहेर जाऊन सांगणारच आहेत तिला, त्यापेक्षा मी आपलं चार गोष्टी तिला चांगल्याच सांगेन. हो, चोंबडा करायची सवय नाही आपल्याला. आणि मी तुमची Shejari नाही, कायम लक्षात ठेवा. व्यवस्थित शिकवणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. चला येते. चल चल, घे काळजी काकूंची. काकूंचे गुडघे दुखतात. नाही, तुमच्याकडे कामवाली आहे, पण चहा कॉफी आणून द्यायची हातामध्ये. Sasubai आहेत, देते का? बरं झालं, संस्कारी सून आहे. आणि हो, घे काळजी, आम्ही आहोत ग, वरच्यावर येऊन सांगू तुला. आणि सगळं घरातलं काम वगैरे आवरलं की थोडासा आराम करायच्या अगोदर सासूबाईंना विचारायचं. थोडं गल्लीतल्या बायकांसोबत कुठेही फिरत बसायचं नाही. मी फक्त यांची सख्खी Shejari नाही. काय अडलं नडलं मला विचार, मला मागायला ये आणि मीही तुझ्याकडे येईन. बाकी कोणाशी बोलायचं नाही. मला बाई चोंबडा करायला आवडत नाही, पण एक तू नवीन आहेस म्हणून मी तुला सांगितलंय. चल येते हा.